वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग 17. स्वातंत्र्य दिनाची सुट्टी. 15 ऑगस्ट हा कॅलेंडरमध्ये लाल अक्षरात लिहिलेला दिवस. 1947 साली याच दिवशी पारतंत्र्यातून आपली सुटका झाली. असंख्य वीरांनी आपल्या प्राणांच्या आहुती दिल्यानंतर परकीय सत्तेपासून भारताला स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्य लढ्यात अनेक लहान मुलं, स्त्रिया आणि वृद्धसुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता सहभागी झाले होते. पण आज यांच्यापैकी अनेकांची आठवण आपल्या स्मरणातून गेलेली आहे. त्यांचे पुतळे बांधण्यात आलेले नाहीत की त्यांच्या शौर्याचे पोवाडे कुणी रचलेले नाहीत, यांच्या यशोगाथा कुणी लिहिलेल्या नाहीत. ते अनामिक योद्धे आहेत. आपल्याला स्वतंत्र भारतात राहता यावं म्हणून त्यांनी प्राणांचं बलिदान केलं. या दिवसाचं महत्त्व लक्षात घेऊन आपल्या सरकारनं 15 ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी राष्ट्रीय सुट्टी जाहीर केली आहे. आपण आपल्या हुतात्म्यांचं स्मरण करावं आणि स्वातंत्र्य साजरं करावं हा त्यामागचा हेतू आहे. या दिवशी शाळांमध्ये, ऑफिसांमध्ये आपल्या स्वातंत्र्य लढ्यासंबंधी भाषणं, चर्चासत्र आयोजित करण्यात येतात. ध्वजारोहणाचा कार्यक्रम असतो. देशभक्तीपर गीते गाण्यात येतात. लहान मुलांना तर हा दिवस साजरा करायला फार आवडतो. अशाच एका स्वातंत्र्यदिनी मी एका आठवड्याच्या दौऱ्यावर होते. या खेपेला मी कर्नाटकच्या ग्रामीण भागात भेटीला गेले होते. त्या वर्षी 15 ऑगस्टचा दिवस शुक्रवारी आला होता. आपण मुद्दाम काही शाळांमध्ये जाऊन त्यांच्या समारंभात सहभागी व्हावं असं मी ठरवलं. मी शहरात उतरले होते. त्यामुळे जवळच 7 किलोमीटरवर असलेल्या एका खेड्यातील शाळेत जाण्यासाठी मी बस स्टँडवर आले. स्टँडवर खेड्यातील एका शाळेचे मुख्याध्यापक भेटले. मी त्यांच्या शाळेला सुद्धा भेट द्यायची ठरवली होती. मला पाहून त्यांना फार आनंद झाला. काही माणसांच्या चेहऱ्यावर त्यांच्या मनातील भाव लगेच प्रतिबिंबित होतात. तसेच ते होते. अशी माणसं क्वचितच भेटतात. या उलट काही लोकांच्या चेहऱ्यावरून त्यांच्या मनात काय चाललंय याचा थांग पत्ता लागत नाही. जणू काही त्यांच्या मेंदू आणि हृदय यांचा एकमेकांशी काही संबंधच नसतो. त्यांच्या मनातले विचार आपल्याला मुळीच जाणून घेता येत नाहीत. मोठ्या शहरांमध्ये अशी माणसं भेटतात. या उलट लहान गावांमध्ये माणसं मनमोकळी असतात. मुख्याध्यापक जरा घाईत दिसले. मॅडम, तुम्ही बंगलोरला निघाला आहात का? त्यांनी विचारलं. मग असं विचारण्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलं. तुम्ही जर शनिवारी काम करत नसाल तर मग तुम्हाला ही सलग 3 दिवसाची मोठी सुट्टी मिळाली.
मला वाटलं म्हणूनच तुम्ही बंगलोरला निघाला आहात की काय? नाही, मी बंगलोरला जात नाही आहे, मी म्हणाले. या भागात एक आठवडाभर काम आहे ना मला. परत जायचं आणि यायचं म्हणजे उगीच वेळेचा अपव्यय. माझे शब्द ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर निराशा पसरली. ती का ते जाणून घेण्याची मला उत्सुकता वाटली. ते म्हणाले, अरे अरे, मी बंगलोरला निघालोय. मला वाटलं आपण बरोबर जाऊ. अचानक मला आठवण झाली, आज 15 ऑगस्ट. पण काय हो, आज 15 ऑगस्टचं तुमच्या शाळेत ध्वजवंदन असेल ना? ध्वजारोहण, देशभक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम वगैरे तुमच्या शाळेत असतं ना? त्यांच्या चेहऱ्यावर उत्साहाचा अभावच होता. नाही हो, दरवर्षी हे सगळं करायचं म्हणजे उगीच वेळ वाया घालवणं. माझ्या गेल्या 20 वर्षाच्या बदलीच्या नोकरीत या सगळ्या राष्ट्रीय सुट्ट्यांमुळे मी अगदी कंटाळून गेलो आहे. आम्हाला नियमानुसार शाळा बंदही ठेवता येत नाही. शिक्षण खात्याच्या हुकमाप्रमाणे आम्हाला हे सगळे कार्यक्रम त्या दिवशी राबवावेच लागतात. त्याऐवजी त्यांनी दिवाळी नाही तर ख्रिसमससारखी पूर्ण सुट्टी देऊन टाकली तर बरं, असं मला वाटतं. ते खुश नव्हते ते माझ्या लक्षात आलं. मग मी त्यांना विचारलं, तुम्ही बंगलोरला कशासाठी चालला आहात? मला जिल्ह्याच्या ठिकाणी बदली होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी कोणाला जाऊन भेटायचं, ते कोणाच्या हातात आहे वगैरे माहिती काढायला बंगलोरला निघालो आहे. माझ्या मुलीला कम्प्युटर सायन्स शिकायचे. कम्प्युटर सायन्स शिकून चांगली नोकरी मिळते ना? तुम्हाला काय वाटतं? कशी आहे ही कल्पना? शिवाय मुलगी जर कम्प्युटर विषयात पदवीधर असली तर तिला नवरा मिळणंही सोपं जातं.